आर्टिकल 21 चं हनन केलेलं आहे. संविधानिक अधिकार हे आपल्या आंबेडकरी जनतेच्या वरती उठलेले आहे, तर आपण कतई सहन करून घेणार नाही. याच्यानी पत्रकार संघटन बांधणी करून जे अन्याय अत्याचार विरोधात लढणारी जनता याचा या लोकांनी, या राज्य सरकारने जे हे षडयंत्र रचलेले आहे यांनी त्वरित हे थांबवलं नाही तर दीपक भाई केदार ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने अख्ख्या महाराष्ट्रभरात तीव्र आंदोलन छेडलं जाईल, हे आज आम्ही इथून सांगतो. आणि आज ही आंबेडकरी चळवळ रस्त्यावर उतरलेली आहे. आज आपल्या आंबेडकरी चळवळीमध्ये बाबासाहेबांचं रक्त उसळत आहे, तरी प्रत्येकाने विद्रोह केला तर येणारा काळ आपल्याला भवितव्य राहील. आणि असे सतीश गायकवाड सारखे प्रत्येक गल्ली गल्लीतून, बोळी बोळीतून आपल्याला असे कार्यकर्ते हजारोच्या संख्येने रस्त्यावर उतरले पाहिजेत. हीच माझी दीपक भाई केदार संघर्ष नायक ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष वतीने आज आम्ही जाहीर पाठिंबा यांना देत आहे. जय भीम, जय संविधान.
सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज या भारतीय जनता पार्टी सरकारने जो आंबेडकरी जनता यांच्या विरोधात जो महाराष्ट्र जनसुरक्षा अधिनियम कायदा काढलेला आहे, त्या कायद्याच्या विरोधात Republican Party of India Satish Gaikwad यांच्या गटाने जो लॉंग मार्च काढलाय, त्या लॉंग मार्चला पाठिंबा देण्यासाठी आज ही बोपोडीतली सर्व राजकीय पक्ष व सर्व जनता यांना पाठिंबा देण्यासाठी इथं आलेली आहे. तर मी सांगतो, हा जनसुरक्षा कायदा हा बहुजन समाजाच्या सर्व अधिकारांवरती गदा आणण्यासाठी हे सरकारने काढलेला आहे व ज्या ज्या ठिकाणी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला पायमल्ली करण्याचा प्रयत्न होईल, त्या त्यावेळेस आम्ही सर्व आंबेडकरी जनता व फुलेशाहू आंबेडकर विचाराचे सर्व भाविक या कायद्याला विरोध करत राहणार. जेव्हा जेव्हा संविधानावर विषय येईल त्या त्यावेळेस आम्ही त्यांच्यासाठी विरोध करणार. इथंच मी थांबतो आणि एक आवाज होतो,
अरे होश में आओ, होश में आओ, मुख्यमंत्री होश में आओ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
धन्यवाद. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया I तर्फे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पुणे स्टेशन या ठिकाणाहून जो लॉंग मार्च निघालेला आहे, त्या लॉंग मार्च आता बोपोडी भागामध्ये येऊन पोहोचलेला आहे आणि इथे आदरणीय माननीय महेंद्रजी येरल्लू यांनी आणि तसेच त्यांच्या ऑल इंडिया पॅन्थर सेना यांच्यातर्फे या मोर्चाचं स्वागत झालेलं आहे. मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो. तसेच या मोर्चामध्ये पुढे त्यांनी सहभागी होऊन या मोर्चाला अजून चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज बोपोडी येथील वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष महेंद्रजी येरोलो यांनी या लॉंग मार्चला पाठिंबा दर्शवलेला आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे आशुतोष येरोलो यांनी सुद्धा या लॉंग मार्चला पाठिंबा दर्शवलेला आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना, दुसरे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे जिल्हा अध्यक्ष मातंग आघाडी आनंदजी खेडे साहेब यांनी सुद्धा पाठिंबा आम्हाला दिलेला आहे. अमितजी साबळे ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे पुरंदर तालुका अध्यक्ष यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. बंधूंनो, शिवाजीनगर मतदारसंघाचे साजनजी सूर्यवंशी यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे व सचिन भाऊ कांबळे पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. विनोद सोनवणे यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. बंधूंनो, हा जो कायदा आहे हा कायदा दुसरी मनुस्मृती आहे. बाबासाहेबांनी 2 वर्ष 11 महिने 11 दिवस जे भारतीय संविधान लिहिलेलं आहे, इतकं कष्ट करून या संविधानाच्या विरोधामध्ये हा कायदा आहे. म्हणजे तुम्हाला बोलायचा अधिकार नाही, तुम्हाला लिहायचा अधिकार नाही, तुम्हाला सरकारच्या विरोधात टीका टिप्पणी करण्याचा अधिकार नाही. सर्व अधिकार या कायद्याच्या माध्यमातून काढून घेतलेले आहेत. म्हणून आम्ही हा कायदा रद्द व्हावा याच्यासाठी आम्ही लॉंग मार्च काढलेला आहे. बोपोडीकरांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये ह्या कायद्याच्या विरोधात अतिशय उग्र स्वरूपाचा आंदोलन करावं लागणार आहे. तुम्ही सर्वांनी सोबत राहावं अशी विनंती करतो. जय भीम.
वंचित बहुजन आघाडी पुणे शहराच्या वतीने जाहीर पाठिंब्याचं पत्रक देण्यात येत आहे.
एक सेकंद, एक सेकंद, इकडे बघा.
सर्वांना सहस्ने जय भीम. आज या ठिकाणी आमचे मित्र सत्यशील गायकवाड, जे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आयचे संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांनी हा जो जनसुरक्षा कायद्याविरोधात लॉंग मार्च काढलेला आहे, त्याला आम्ही सर्व बोपोडीकर जनता, आमचे मित्र महेंद्रजी रणव, आनंद गोडे, अशोक आणि विशेषतः म्हणजे आमच्या भागातील सर्व महिला, भारतीय बुद्ध सभा, महिला आघाडी यांच्यातर्फे आम्ही जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहोत आणि ते थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भीम, जय भारत.
janshaktee यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.